नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार, एक अंकी आणि दोन अंकीचा गुणाकार कसा करायचा आहे ते आज आपण नीट समजून घेणार आहोत. कालच्या भागामध्ये आपण दोन अंकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते आपण बघितलेलं आहे. आज आपण गुणाकार कसा करायचा आहे ते आपण आज बघणार आहोत. नीट समजून घ्या. आता बघा, अठ्ठेचाळीसनं आपल्याला कशाला गुणायचं आहे? तीनला गुणायचं आहे. म्हणजे तीननं आपल्याला या आठला सुद्धा गुणायचं आहे आणि तीननं या चारला सुद्धा गुणायचं आहे. आता याच्यासाठी आपल्याला पाढे पाठ असणं आवश्यक आहे. आता बघा, आपण तीननं आपल्याला गुणायचं, मग अगोदर आपण तीनचा पाढा दिला. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सखा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस. तीनचा पाढा आपण कुठपर्यंत मोजला? आठ पर्यंत मोजला. म्हणजे तीन आठ किती झाली? चोवीस झाली. संख्या किती आली? चोवीस. आता चोवीस संख्या जर आली तर काल आपण बघितलं होतं की हातच्याची आपल्याला कसं करायचं. आता चोवीस जर आली तर आपल्याला इथं चार जे आहेत हे चार आपल्याला काय करायचे? इथं खाली चार लिहायचे. आणि हे जे दोन आलेले आहेत ते दोन काय करायचे आपल्याला? चारच्या डोक्यावर लिहायचे. आलं लक्षात? तीन तीन आठ चोवीस आले. चोवीस आल्याच्या नंतर चार जे आहे एका स्थानचा जो अंक इथं आपण घेतले चार, आणि हे जे दोन आहे ते दोन काय आले आपल्याला? हातचे आलेले आहेत. हातचे कुठे घेतले आपण? चारच्या डोक्यावर घेतले. आता काय करायचं पुन्हा? या तीनला आपल्याला कितीला किती तीनचा पाढा कुठपर्यंत मोजायचा आपल्याला? चार पर्यंत मोजायचा. तीन चौक बारा. मग तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. किती आले? तीन चौक किती आले? बारा आले. आणि हातचे किती आहेत? दोन आहेत. बाराच्या नंतर दोन मोजायचे, तेरा आणि चौदा. मग उत्तर किती आलं आपल्याला याच्यामध्ये? एकशे चौवेचाळीस. उत्तर किती आलं हे आपल्याला काय आलं आपल्याला याचं अँसर आलं एकशे चौवेचाळीस हे याचं अँसर आलेलं. अशा पद्धतीनं गुणाकार आपल्याला करता येतो. आता असंच उदाहरण एक तुम्ही आता सोडून बघा. एक पंचावन्न गुणिले सात घेतले आपण. पंचावन्न गुणिले सात असं सोडवायचं त्याच्यासारखाच. पंचावन्न गुणिले सात. आता आपल्याला सातनं कशाला गुणायचं आहे? पाचला गुणायचं आहे आणि पुन्हा सातनं पुन्हा आपल्याला पाचनं गुणायचं आहे. मग आता सातचा पाढा आपण मग सातचा पाढा लिहिला आपण इथं. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस.
साता पाचा पस्तीस, सात सकम बेचाळ. आपल्याला एवढ्या घ्यायची गरज नाही. आता आपल्याला कितीपर्यंत घ्यायचं? आपल्याला सातचा पाडा कितीपर्यंत घ्यायचा? आपल्याला पाच पर्यंत. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस. आपल्याला सातचा पाडा पाच पर्यंत घ्यायचा. मग सातचा पाडा पाच पर्यंत घेतला म्हणजे किती आले? पस्तीस आले. पस्तीस. मग पस्तीस जर आले तर आपल्याला इथे किती लिहायचे आहेत? पाच लिहायचे आहेत. हातचे किती आलेले आहेत? तीन आलेले आहेत. हे तीन आपल्याला काय करायचे आहे? त्या डोक्यावर द्यायचे. आलं लक्षात? पाचचा पाडा आपण सातचा पाडा जो आहे तो आपण कितीपर्यंत मधला? पाच पर्यंत. सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस. पस्तीसला किती घेतले? पाच. हातचे किती आले? तीन. तीन काय केले या पाचच्या डोक्यावर लिहिले. पुन्हा आता सातचा पाडा आपण पुन्हा कितीपर्यंत मोजला? पाच पर्यंत मोजला. मग सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस. पस्तीस आहेत आणि हातचे किती आलेले आहेत? तीन आहेत. छत्तीस, सदोतीस आणि अडोतीस. तीन आपल्याला त्याच्यामध्ये मिळवायचे आहे. पस्तीसच्या नंतर आपल्याला किती आले? साता पाचा पस्तीस आले. पस्तीसच्या नंतर तीन रेघा आपण त्याच्यामध्ये मिळवले, छत्तीस, सदोतीस आणि अडोतीस. म्हणजे उत्तर किती आलं आपल्याला याच्यामध्ये? तीनशे पंच्याऐंशी. हे काय आलं याचं उत्तर आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक अंकीचा जो गुणाकार आहे तो गुणाकार आपल्याला या पद्धतीने आपल्याला करता येतो. लक्षात आलं? आता आपल्याला असे सोडवून पहा तुम्ही गणित, सराव करा, जास्तीत जास्त सोडवून पहा, म्हणजे तुम्हाला गणित येऊन जातील. आता दोन अंकी संख्यांचा गुणाकार कसा करतात तो आपण आता आपण बघू त्याच्यामध्ये की दोन अंकी गुणाकार आपल्याला कसा करायचा आहे. आता उदाहरणार्थ घेतला आपण किती आहे? सेहेचाळीस गुणिले किती घेतले आपण? सदोतीस घेतले. सेहेचाळीस गुणिले सदोतीस. आता बघा हा नीट लक्षात घ्या, तुम्हाला एक अंकी दोन अंकी आली की मग तीन अंकी चार अंकी गुणाकार तुम्हाला बरोबर सोडवता येतात. आता बघा सात न कशाला गुणायचं आहे? सातचा पाडा सात न सहाला गुणायचं आहे, सात न पुन्हा चारला सुद्धा गुणायचं आहे. आता याची क्रिया नीट समजून घ्या. बघा आता सात, इथं सातचा पाडा आपण लिहिला, सातचा पाडा आपण लिहिला, इथं आपण पुन्हा सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकम बेचाळ. सात सकम किती आले? बेचाळीस त्याच्यामध्ये आले आपल्याला, सात सकम बेचाळ. मग सातचा पाडा कितीपर्यंत मधला आपण? सहा पर्यंत. किती आले त्याच्यामध्ये? बेचाळीस आले. किती आले? बेचाळीस. आता बेचाळीस जर आले तर आपल्याला किती घ्यायचे तिथं? इथं किती लिहायचे आपल्याला? दोन लिहायचे. हातचे किती आले? चार आले. बघा बेचाळीस आली संख्या. इकडची संख्या जी आहे ती आपल्याला काय घ्यायची याच्यामध्ये? दोन. आपण या ठिकाणी दोन जशाला तसे लिहिले आणि हातचे किती आले? चार आले. चार काय करायचे याच्या डोक्यावर लिहायचे आपल्याला.
आलं लक्षात? आता पुन्हा सातचा पाढा आपल्याला कुठपर्यंत मोजायचा आहे? चार पर्यंत मोजायचा आहे. आता सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस. किती आले? अठ्ठावीस आले. सात चौक अठ्ठावीस. आणि हातचे किती होते? सातचा पाढा आपण चार पर्यंत मोजला, सात चौक अठ्ठावीस आले. अठ्ठावीस आणि हातचे किती आहेत? चार आहेत. अठ्ठावीसच्या नंतर पुन्हा चार मोजा, त्याच्यामध्ये चार रेघा आपण त्याच्यामध्ये अठ्ठावीस अधिक चार त्याची आपण बेरीज केली म्हणजे किती आले त्याच्यामध्ये आपल्याला बत्तीस आले. आठ आणि चार बाराशे दोन, दोन आणि एक तीन, म्हणजे किती आले याच्या ठिकाणी बत्तीस आले. किती आले? बत्तीस आले. सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार किती झाले? बत्तीस, तीनशे बावीस झाले. आता बघा पुढची स्टेप अतिशय महत्वाची आहे, कारण जास्त करून विद्यार्थी याच ठिकाणी चुकलेले चुकतात. तर काय करायचं आहे, पहिली जी संख्या आहे, कारण आपण या सात न पूर्ण याला गुणाकार आपण केलेला आहे, त्याच्यामुळे आता सात पहिली जी संख्या असेल त्याच्या खाली आपल्याला काय करायचं, अशी फुल्ली मारायची, अधिकचं चिन्ह द्या. त्या ठिकाणी आपण काय केली, फुल्ली मारली. आता आपल्याला काय करायचं आहे, किती न गुणायचं आहे, तीन या संख्येनं आपल्याला सहाला सुद्धा गुणायचं आहे, चारला सुद्धा आपल्याला गुणायचं आहे. मग आता तीन या संख्येनं आता आपण तीनचा पाढा लिहू. कितीचा पाढा लिहायचा आपल्याला? आता तीनचा पाढा घेतला. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा. आता तीनचा पाढा आपल्याला कुठपर्यंत मोजायचा आहे? सहा पर्यंत मोजायचा आहे. तीन सक अठरा, किती आले याच्यामध्ये? अठरा आले. तीन सक अठरा आले. अठरा आले तर आपल्याला किती घ्यायचे आहेत? आठ घ्यायचे. आठ कुठे लिहायचे? त्या दोनच्या खाली लिहायचे. आणि हातचा किती आलेला आहे? एक आलेला आहे. हातचा आपल्याला काय करायचं इथं एक लिहायचं. हातचा इथं आपण एक लिहिला आहे. आपल्या लक्षात तीन न कशाला गुणलं? सहाला गुणलं. तीन सक तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सक अठरा. अठराशेला किती घेतले आपण? आठ घेतले. हातचा किती आला? एक आला. एक काय केलं आपण इथं डोक्यावर लिहिलं. तर पुन्हा तीनचा पाढा कुठपर्यंत मोजायचा आहे? चार पर्यंत. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. तीन चौक किती झाले? बारा झाले. आणि हातचा आलेला एक आहे, तीन चौक बारा झाले. आणि हातचा आलेला एक म्हणजे किती झाले इथं? तेरा झाले. किती झाले इथं? तेरा झाले. आता आपल्याला काय करायचं आहे? दोघांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची आहे. दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. दोनला दोन दशाला तसे घेतले तर दोन आणि आठची बेरीज, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे बघा बेरीज कशी करायची. दोन रेघा घेतल्या, आठ रेघा घेतल्या. मग दोन किंवा आता अजून तुम्हाला सोपं अजून सांगायचं झालं, आठ संख्या आहे, आठच्या नंतर दोन संख्या मोजायची आपल्याला, नऊ आणि दहा. दहाशीला दोन अंकी संख्या आली, दहाशीला किती घ्यायचे? शून्य. आता किती आला? एक आला. एक इथं आपल्याला घ्यायचं आहे. तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात, तीन दोन्ही सहा आणि एक सात, आणि एकला एक. म्हणजे हे काय आलं याचं उत्तर आहे. असं आपल्याला गुणाकार याच्यामध्ये आपल्याला हा करता येतो. सतराशे दोन हे काय आलं याचं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात गुणाकार? अगोदर सात ना आपण सहाला गुणलं, चारला गुणलं, किती संख्या आली? तीनशे बावीस आली. नंतर काय केलं आपण? इथं फुल्ली मारली. नंतर किती केलं? तीन न सहाला गुणलं, तीन न चारला सुद्धा आपण गुणलेलं आहे. मग तीन न त्यामध्ये गुणल्याच्या नंतर आपल्याला किती आलं? त्या दोघांची काय केली आपण? बेरीज केली. दोन ला दोन, आठ दोन दहा, शून्य, आठचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि सात आणि एकला एक, म्हणजे उत्तर किती आलं? सतराशे दोन. हे आपल्याला काय आले याच्यामध्ये? उत्तर आलेलं आहे सतराशे दोन. हे आपल्याला काय आलं याच्यामध्ये? उत्तर आपल्याला याच्यामध्ये आलेलं आहे. आता असंच तुम्ही आता एक सोडून बघा, दोन अंकीचा गुणाकार जो आहे तुम्ही एक आता सोडून बघा. बघा अजून एक सोडून बघूत आपण एक, ज्यांना समजलं नसेल ते अजून पुन्हा बघा. मोठा घेतो संख्या, थोडी मोठी संख्या घेतली. आता बघा याच्यामध्ये आपल्याला आता एकोणचाळीस गुणिले किती आहेत? एकोणनव्वद आहे. आता आपल्याला काय करायचं? एकोणचाळीस गुणिले एकोणनव्वद आपण केले. आता नऊचा पाढा आपल्याला कितीचा पाढा घ्यायचा? आपल्याला आता नऊचा पाढा घ्यायचा आहे. मग नऊचा पाढा आपण याच्यामध्ये जर घेतला तर काय होईल बघा. आता नऊचा पाढा आपण याच्यामध्ये घेतला, नऊ एक नऊ घेतले आपण, नऊ एक नऊ, नऊचा पाढा नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाची पंचेचाळीस, नऊ सक चौ नऊ सक चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि नऊ दहा नव्वद. आपल्याला एक्क्याऐंशी पर्यंतच घ्यायचे. मग आता नऊचा पाढा आपण कुठपर्यंत मोजला? नऊ पर्यंत मोजला. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी. म्हणजे किती संख्या आली आपल्याला याच्यामध्ये? एक्क्याऐंशी आली. मग एक्क्याऐंशी जर आली तर इथे किती घ्यायचे आहेत आपल्याला? आठ, एक घ्यायचा आहे. आणि हातचे किती आले? आठ आले. इथं आठ आपल्याला घ्यायचे. हातचे किती आली? आठ आली. आलं लक्षात? हातचे किती आली? आठ आली. आता पुन्हा नऊचा पाढा आपल्याला पुन्हा कितीपर्यंत घ्यायचा आहे? तीन पर्यंत. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस. सत्तावीस आणि आपल्याला किती मिळवायचे त्याच्यामध्ये? सत्तावीस आणि आठ आलेले आहेत. सत्तावीस आणि आठची बेरीज करा, किती येते? पस्तीस. इथे किती लिहायचे आपल्याला? पस्तीस घेतले. आलं लक्षात? सत्तावीसच्या नंतर आठ मोजायचे आहेत, एकोण अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस आणि पस्तीस. किती आले? तीनशे एकावन्न. आता काय करायचंय? पुन्हा पहिल्याच्या सारखं करायचं, इथं फुल्ली मारायची आहे.
आता किती न गुणायचं आपल्याला? आता कितीचा पाढा घ्यायचा आपल्याला? आठचा पाढा घ्यायचा आहे. कितीचा पाढा घ्यायचा आपल्याला? आठचा पाढा आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. आता आठचा पाढा आपण घेऊ. बघा, आठचा पाढा इथे घेतो मी. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चोक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सखा अठ्ठेचाळ, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दही ऐंशी. आलं? आठचा पाढा आपण घेतलेला आहे. आता आपल्याला आठचा पाढा कुठपर्यंत घ्यायचा आहे? नऊ पर्यंत घ्यायचा. मग आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सहा अठ्ठेचाळ, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर. किती घ्यायचे आहेत आपल्याला? आठ नऊ किती घ्यायचे? बहात्तर आपल्याला घ्यायचे आहेत. आठ नऊ बहात्तर, बहात्तर आहे. मग बहात्तर पैकी आपल्याला किती घ्यायचे तिथं? पहिली संख्या सोडून घ्यायची. इथं आपल्याला घ्यायचे बहात्तर म्हणजे इथे किती आले? दोन आले. आणि हातचे किती आले? सात आले. मग सात आपल्याला काय करायचे या ठिकाणी? सात लिहायचे. किती लिहिले आपण त्या ठिकाणी? सात लिहिले. आता आता पुन्हा आपल्याला आठ न आपल्याला कितीला गुणायचं आहे? नऊ ला गुणला आपण. आता आठ न कशाला गुणायचं आहे? तीन ला गुणायचं आहे. मग आठ एका आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस. किती आले? चोवीस आले. आठ त्रिक चोवीस. आठचा पाढा तीन पर्यंत मधला. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस. आणि त्याच्यामध्ये मिळवायचे किती? सात मिळवायचे आहेत. किती मिळवले आपण याच्यामध्ये? सात मिळवले. मग या चार रेघा घेतल्या, सात रेघा घेतल्या, म्हणजे किती झाले? हे चार आहेत किंवा सातच्या पुढे चार मोजायचे. आठ, नऊ, दहा आणि अकरा. अकराशेला एक घेतला आपण. हातचा किती आला? एक. सात दोन्ही आपलं हातचा आला एक, दोन आणि एक किती झाले? तीन झाले. आपल्याला बेरीज करायची. मग एकतीस आलेली जी संख्या आहे ती कुठे लिहायची आपल्याला? याच्या खाली लिहायची. आता याची बेरीज केली एक, पाच आणि दोन सात, तीन आणि एक चार, तीन ला तीन. हा काय आला याचा? म्हणजे हा काय आला आपल्याला? गुणाकार. हे काय आलं याचा आन्सर आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा गुणाकार करता येतो. पुन्हा एकदा सांगतो बघा कसं घेतला. सुरुवातीला नऊ ला आपण गुणून घेतलं. नऊ ला गुणल्याच्या नंतर किती आले? तीनशे एकावन्न आले. पहिल्या संख्येच्या खाली काय करायचे आपल्याला? इथं फुल्ली मारायची. नीट हे मात्र नीट लक्षात घ्यायचंय की पहिल्या संख्येच्या खाली आपण इथं फुल्ली मारायची, कारण याच ठिकाणी जर अंक घेतला आपण तर आपलं गणित चुकते आहे, चुकून जाते गणित आपलं. पहिले जे संख्या लिहिली त्या संख्येच्या ठिकाणी अधिकचं चिन्ह घ्यायचं आहे. मग आतलं आठ ना आपल्याला गुणायचं. आठचा पाढा कितीपर्यंत मोजला? नऊ पर्यंत. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर. बहात्तरशेला किती घेतली आपण इथं? दोन घेतली. हातचे किती आले? सात. सात काय केले आपण इथं? डोक्यावर लिहिले. पुन्हा आठचा पाढा कितीपर्यंत घेतला आपण? तीन पर्यंत. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस. चोवीस मध्ये किती मिळवले आपण? हातचे आलेले सात मिळवले, म्हणजे किती झाले? एकतीस झाले. म्हणजे आपण एकतीस ला एकतीस इथं लिहून टाकले. मग एकला एक, पाच आणि दोन सात, तीन आणि एक चार, तीन ला तीन, म्हणजे उत्तर किती आलं आपलं? तीन हजार चारशे एकाहत्तर. हे आपल्याला काय आलं याचं उत्तर आलेलं आहे.
तर आज आपण एक अंकी आणि दोन अंकीचा गुणाकार कसा करतात ते आपण आता आज आपण पाहिलेले आहे. तुम्हाला जर आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रालाही सांगा, म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला आज गुणाकार तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा आणि तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.